चला तर मंडळी, आपण घरामध्ये सर्वांच्या आवडीचा नाश्ता करतच असतो, पण आज आपण आपल्या आवडीचा करून बघायचा. तर आज माझ्या आवडीचा इथं मी नाश्ता बनवत आहे. सकाळी एकदम झटपट इन्स्टंट होणारा हा नाश्ता सर्वांनाच माहीत आहे आणि एकदम नवीन टिप्ससोबत हा नाश्ता तुम्हाला दाखवणार आहे मी. तर एंडपर्यंत पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला, तर मी घेतलेल्या इथं बारीकवाला साबुदाणा चांगला दोन घंटे आधी भिजवत घातला होता. सकाळी उठल्याबरोबर हेच काम केलं मी आणि डब्बल फुलून तयार होतो. पाहू शकता हाताने जर मॅश केलं तर मस्त असा मऊ लुसलुसीत तयार होतो. तर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. मसाल्यामध्ये मी इथं आमचूर पावडर घालत आहे, इथं मसाला घालत आहे, जे नॉर्मल आपण मसाला घालते तोच. राई मोहरी एकत्र केलेली आहे अर्धा टीस्पून, हिरवी मिरची लाल मिरची घेतलेली आहे, शिमला मिरची मी अशा लांब लांब कट केलेले आहे आणि एक टमाटरसुद्धा मी इथं कट केलेला आहे, ते सुद्धा घ्यायचं. आता आवडीनुसार मसाले घ्यायचे. दोन्ही मी मिरची जे आहे जास्त स्पायसी नाही आहे, तुम्ही जर जास्त स्पायसी खात असाल तर इथं लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर चवीनुसार मीठसुद्धा घ्यायचं. आणि एक बटाटा मी कट करून घेतलेला आहे, पाण्यामध्ये घातलेला आहे, कच्चाच आहे तो, म्हणजे काळा पडणार नाही. तर एका पॅनमध्ये मी दोन टीस्पून ऑइल घातलेलं आहे. चांगलं गरम कडकडीत करून घ्यायचं आणि गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये राई मोहरी घालून घ्यायची आणि नंतर इथं जिरासुद्धा घालू शकता तुम्ही. आता उपवासाला बनवा की तसाच नाश्त्यामध्ये, मी तसाच नाश्त्यामध्ये मला आवडते म्हणून मी हे बनवत आहे. आणि इथे शेंगदाणे मी घातलेले आहे, चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे तोंडामध्ये जेव्हा आपण खाणार एकदम क्रंची लागतात खाण्यासाठी. तर भाज्यामध्ये किंवा इथे मिरचीमध्ये तुम्हाला जे आवडत असेल ते मसाले घाला. मी एक कढीपत्ता घातलेला आहे आणि लाल आणि हिरवी मिरची हे कट केलेली आहे डिझाईनमध्ये, ते सुद्धा मी इथं चांगली भाजून घेणार. तर आता तुम्ही लास्टमध्ये मिरची भाजली तरी चालेल, काही हरकत नाही, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर हे मी घातलेली आहे शिमला मिरची, मस्त अशी मी लांबसर काट कट केलेली आहे, ते सुद्धा क्रंची होईपर्यंत आपल्याला ऑइलमध्ये भाजून घ्यायची. खायला खूप टेस्टी लागतात. आता जर उपवासाला बनवायचं असेल तर तुम्ही इथे मसाले कमी जास्त करू शकता. आता मी बटाटा घातलेला आहे चांगला, हा सुद्धा क्रंची होईपर्यंत फिरून घ्यायचा. सोबतच मीठ घालायचं चवीनुसार आणि मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, सॉफ्ट होईपर्यंत भाजायचं, म्हणजे कच्चा राहणार नाही बटाटा आपला. आणि पाहू शकता तुम्ही असं मीडियम गॅसवर भाजत राहिलं की मस्त असा दाणेदार आपला जो खिचडी म्हणा की उपमा म्हणा हा बनून तयार होतो. तर हा बघा छान मस्त भाजून झालेला आहे. आता मी लास्टमध्ये टमाटर घातलेला आहे, तो सुद्धा सॉफ्ट झालेपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं. आता सुरुवातीला जर आपण टमाटो घातला असता तर लवकर सॉफ्ट झालं असतं आणि आपली ही जी मिरची आणि बटाटा आहे हा लवकर भाजला जाणार नव्हता. तर पाहू शकता आता इथं आपल्याला मसाले घालायचे आहेत सुक्यामध्ये. तर मी इथं घातलेला आहे जो नॉर्मल मसाला, आमचूर पावडर, चाट मसाला घालायचा आणि फिरून घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही मस्त दोन तीन मिनटं फिरून घेतले की क्रंची होतात. तर आता हा सॉफ्ट सगळे मसाले झाल्यानंतरच आपल्याला इथं भिजलेला साबुदाणा घालायचा, त्याच्या आधी घालू नका, म्हणजे दाणेदार होणार नाही आणि चिपकणार सुद्धा नाही. तर हा पाहू शकता तुम्ही, मस्त मी इथे वाटीभर साबुदाणा भिजत घातलेला होता, तो मी ॲड केलेला आहे. आणि एकदम मोकळा सार इथं आपला जो साबुदाणा आहे एकदम मोकळा तयार होतो. तर बघू शकता तुम्ही, जास्त आपल्याला इथं गरज नाही आहे भाजण्याची. दोन ते तीन मिनटं भाजून झाले की मस्त असा खमंग होतो. आता याच्यामध्ये चाट मसाला घाला की निंबाचा रस घाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. थोडासा आता हिरवा ताजा इथं आपण घालू कोथिंबीर आणि फिरून घ्यायचं. तर पाहू शकता असा झटपट हा बनणारा नाश्ता आहे आणि तुम्हाला झूम करून दाखवते. पाहू शकता कलर खूप छान आलेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता सजवणं तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं सजवू शकता. तर मी एकदम सोपा साधा इथं खिचडी बनवून तयार केलेली आहे. झटपट बनवून तयार होती ही खिचडी, दिसायलाही सुंदर पाहू शकता तुम्ही, मस्त खमंग चटपटी अशा पद्धतीने तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर हा झटपट बनणार आहे. फक्त जर तुम्हाला इथं वेळ नसेल तर झोपायच्या वेळी म्हणजे रात्रीनं भिजत घाला आणि सकाळी हा पाच मिनिटामध्ये नाश्ता बनवून तयार होतो. जास्त तुम्हाला इथं वेळ द्यावं लागणार नाही, पटकन बनणारी खिचडी आहे ह्या. आणि पाहू शकता पोटभर मी माझी प्लेट तर सजवून घेतलेलीच आहे. घरामध्ये सर्वांना कोणत्या गोष्टी आवडत नाही, पण आपण आपल्या आवडीनुसार कधीतरी बनवून खायचं. तर खायला खूप टेस्टी झालेला आहे, खाऊन बघितलं मी. तर तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने. मोकळा सारा आपला हा उपमा तयार झालेला आहे साबुदाण्याचा आणि कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही. आता उपवासाला जो आपल्याला साहित्य लागते ते टाका आणि जे लागत नाही ते स्किप करा आणि असा मोकळा बनवा. मी तुम्हाला छोटीशी एक टिप्स सांगते की जेव्हा तुम्ही साबुदाणा भिजवत घालसाल फक्त धुवून स्वच्छ करायचा आणि डुबेल एवढंच पाणी घालायचं. फक्त दोन घंटे जर भिजवलं तरी चालेल, काही हरकत नाही, जास्त पाणी टाकू नका, म्हणजे मोकळा हा साबुदाणा होणार नाही. तर कमी पाण्यामध्ये चांगला असा मोकळा शार आपला हा खिचडी बनवून तयार होतो. ही छोटीशी टिप्स जे आहे लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा हा असा खिचडी मोकळीसार पाहायला मिळेल आणि खायला सुद्धा मिळेल. तर चला मंडळी, आजची खिचडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली रेसिपी तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.